सबस्क्राईब करा महानुभाव प्रतीती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय श्रीकृष्ण. मी ईश्वरदास महानुभाव सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतीती पंथ या चॅनलमध्ये. मागच्या सत्रामध्ये आपण पाहिलं, मंगरुळ या गावी स्वामींनी चांगदेव भटाला खेळायला पाठवलं आणि चांगदेव भटांनी खेळ किती सुंदर खेळलेला आहे. असा खेळ खेळला की तो खेळ देखील स्वामींच्या स्मरणामध्ये लेखी लागून जाईल. तो वेळ जो खर्ची केला खेळण्यामध्ये चांगदेव भटांनी, तो वेळ ईश्वराच्या स्मरणामध्ये लेखी लागेल असा एकदम सुंदर आणि अप्रतिम खेळ त्या चांगदेव भटांनी तिथे खेळलेला आहे. चरित्र ऐकलं नसेल तर नेहमीच्याच प्रमाणे मी आय बटनमध्ये ती लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन ते चरित्र ऐकू शकता. आजच्या सत्रामध्ये आपण बघणार आहोत, सेंदूरजनला स्वामी ज्यावेळेस जातात तिथे गेल्यानंतर तिथला जो ब्राह्मण होता एक, तो ब्राह्मण ह्यापूर्वी स्वामींच्या दर्शनाला आला होता. ती लीळा आहे लीळाचरित्र पूर्वार्ध भागातील लीळा क्रमांक एकशे त्रेचाळीस. या लीळेमध्ये तो ब्राह्मण स्वामीच्या दर्शनाला आलेला आहे. स्वामी शेंदुर्जनला गेले आणि तिथे तो ब्राह्मण स्वामीच्या दर्शनाला आला. तिथे स्वामींनी त्यांना स्थिती दिली, आनंद भोगला त्यांनी. तर असा जो ब्राह्मण, ज्या ब्राह्मणाला स्वामींकडून गोमट झालेला आहे, स्थिती झालेली आहे, असा हा ब्राह्मण ज्यावेळेस स्वामी पुनश्च शेंदुर्जनला जातात, म्हणजे आजच्या लीळेमध्ये पुनश्च जाणार आहेत शेंदुर्जनला, तिथे गेल्यानंतर बाईसा जाऊन त्या ब्राह्मणाला सांगतात, अरे उठ, स्वामी आलेले आहेत, स्वामींच्या दर्शनाला चाल. तरी तो ब्राह्मण जागचा हलत नाही. का हलत नाही बरं? हे आज आपण सविस्तर या सत्रामध्ये जाणून घेणार आहोत. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या स्वामींच्या चरित्राला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही ज्ञानाचा या लाभ नक्कीच मिळेल. नवीन दर्शक कोणी आले असतील, त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि त्यांना जर रुची असेल स्वामींच्या चरित्रामध्ये महानुभाव पंथाच्या जे काही ग्रंथसामुग्री असतील त्या पूर्ण ग्रंथसामुग्रीचं जर तुम्हाला अध्ययन करण्याची इच्छा असेल तर हे चॅनल तुमच्यासारख्या जिज्ञासू आणि अर्थवंत लोकांसाठीच आहे आणि त्यामुळे लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी दररोज नवनवीन चरित्र स्वामींचे या चॅनलवर अपलोड करत असतो. त्याचप्रमाणे इतरही ग्रंथ तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत, तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, त्यामध्ये ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी स्वामींचे चरित्र अपलोड केलं की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल आणि तुम्ही स्वामींच्या चरित्राचं श्रवण करू शकाल. तर चला तर जास्त उशीर न करता आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक एकशे पंच्याहत्तर. मी कालच्या सत्रामध्ये सांगितलं होतं, ज्याप्रमाणे चांगदेव भटांनी खेळ खेळला त्याप्रमाणेच आपणही खेळ खेळला पाहिजे. आणि या पश्चात म्हणजे असं बोलल्यानंतर मी असा एक प्रश्न विचारला होता की तुम्हाला असा कोणता खेळ आठवतो का, तुमच्या कल्पकतेने तुम्हाला कोणता खेळ असा तयार करता येईल का की ज्या खेळामधून स्वामींचं स्मरण होईल, लेकरांचा विरंगुळा होईल, लेकरही चांगले त्या स्वामींच्या खेळामध्ये रममाण होऊन जातील, की असा खेळ की ज्यामध्ये ईश्वराचं स्मरण होईल. तर या संदर्भामध्ये निखिलजी आढाव, जे आपल्या या चॅनलचे एक दर्शक आहेत, आपल्या परिवारातील महानुभाव प्रतीती पंथ या परिवारातील एक सदस्य आहेत, त्यांनी तीन खेळ सुचवलेले आहेत, त्यांना जे सुचलेत त्यापैकी निखिलजींनी जो पहिला खेळ सांगितलेला आहे तो म्हणजे अवताराचे गुण सांगून त्या अवताराचे गुण ज्या स्तोत्रामध्ये आहेत त्या गुणाच्या आधारावर ते स्तोत्र ओळखणे. जे काही स्तोत्र असतील देवाचे गुण सांगायचे आणि ते स्तोत्र वाचल्यानंतर ते जर गुण त्याला स्तोत्रामध्ये सापडले तर मग असे गुण कोण्या अवताराचे होते, तर गुण सांगून स्तोत्र ओळखणे. आता तुम्हाला असं वाटेल की गुण सांगून स्तोत्र ओळखणे, गुण तर ईश्वराचे सर्व सारखेच असतात, सर्व ईश्वर अवतार जीव धरण्यासाठीच अवतार घेतलेले आहेत सर्व अवतारांनी, मग आता गुण कसे वेगळे म्हणायचे? तर यामध्ये आपल्याला गुण वेगळा वेगळा करता येईल. ज्याप्रमाणे श्रीकृष्ण महाराज होते, श्रीकृष्ण महाराज हे राज्यवेश अंगीकारलेला होता त्यांनी, राजधर्म अंगीकारलेले होते त्यांनी, आणि राजा होऊन त्यांनी धर्माची स्थापना केली, तर हा त्यांचा गुण वेगळा झाला. राजधर्म स्वीकारून धर्माची स्थापना करणे हा एक वेगळा गुण झाला. सर्वज्ञ Shri_Chakradhar_Swami जीवोद्धरणाचं व्यसन ज्यांनी स्वीकार केलेलं आहे, सदोदित ते जीवाचा उद्धार कसा होईल हे पाहतात, तर हा गुण सर्वज्ञ Shri_Chakradhar_Swami ंचा वेगळा ठरला. चक्रपाणी महाराजांकडे जर पाहिलं तर चक्रपाणी महाराजांनी पूर्ण आयुष्य आपलं स्वच्छतेचा संदेश देण्यामध्ये घालवलेला आहे, तर हा जो गुण आहे तो चक्रपाणी महाराजांचा वेगळा झाला. श्री गोविंद प्रभू महाराजांनी स्पृश्यता अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी आजीवन कार्य केलेलं आहे. श्री प्रभू महाराजांनी वेडीपसी मूर्त धारण केली आणि पूर्ण स्पृश्यता अस्पृश्यता हे जे आहेत त्या काळामधले जे काही फोफावलेले होते त्याच्या विरोधात श्री गोविंदप्रभू महाराजांनी कार्य केलं. दररोज साठ जीवांना ब्रह्मपदाला पाठवायचे, हे त्यांचा गुण झाला वेगळा. तर असे वेगळे वेगळे गुण आहेत प्रत्येक अवताराचे आणि त्यामुळे या अवताराच्या गुणावरून आपण एखादं स्तोत्र जर ऐकलं तर ते स्तोत्र ऐकल्यानंतर आपण प्रश्न करायचे की तुम्हाला कोणतं वाटते हे हे स्तोत्र ऐकल्यानंतर कोण्या अवताराचं तुम्हाला हे स्तोत्र वाटते. तर हे झाला पहिला खेळ. दुसरा खेळ सांगितला त्यांनी की श्लोक म्हणायचा, ज्याप्रमाणे त्यांनीच उदाहरण दिलेलं आहे निखिलजींनी, चंदन गंध घे देवा असं जर आपण म्हणत असू तर त्या प्रसंगी मी कोणतं कोणता विधी आचरण करत आहे, तर असं श्लोक म्हटल्यानंतर कोणता विधी करायचा, जसं चंदन गंध घे देवा आनंद गंधा श्रीपते, तर या टायमाला आपण काय करत आहोत तर चंदनाचा गंध देवाला लावत आहोत, म्हणजेच एक विधी करत आहोत की देवाला आपण गंध समर्पण करत आहोत. म्हणजे श्लोक सांगायचा आणि यामध्ये कोणता विधी सांगितलेला आहे तो ओळखायचा, हा एक खेळ. तिसरा खेळ सांगितलेला आहे स्तवनातील किंवा आरतीतील एखादं वाक्य कडवं अर्ध सांगायचं आणि त्याला पूर्ण करायला लावायचं मुलांना. तर आता हे जर खेळ खेळवायचा असेल तर मुलांना पहिला आपल्याला आरत्या शिकवाव्या लागतील, भजनं शिकवावे लागतील. यासाठी घरच्या वडीलधाऱ्यांनी जे काही आई असतील, वडील असतील, मम्मी असतील, पप्पा असतील, तसं तर मम्मी म्हणायला नको, पप्पा म्हणायला नको, आपली जी संस्कृती आहे आई आणि बाबा किती भारणसूद शब्द वाटतात, तर आई बाबा म्हटलंच पाहिजे. परंतु आता ज्याची त्याची इच्छा, मी तर काही सांगू शकत नाही सर्वांनाच, आणि मी म्हटल्यानंतर ऐकतीलच याची काही शाश्वती नाही, त्यामुळे ज्याची त्याची इच्छा आहे. परंतु एवढं मला माहिती आहे, मम्मी असं इजिप्तमध्ये जे काही पिरॅमिड असतात त्याच्यामध्ये जे मेलेले मुर्दे ठेवतात त्याला मम्मी म्हणतात, हे तुम्हालाही माहीत असेल. तर असो, तर तुम्हाला यासाठी घरी दररोज आरती करावी लागेल. आरती करणार तुम्ही तर लेकरं ऐकणार आणि मग ते लेकरांच्या लक्षात राहणार, कडवं लक्षात राहणार, काही काही ध्रुपदाचे वाक्य, काही भजनाचे वाक्य लक्षात राहतील आणि मग त्यावेळेस तुम्ही जर प्रश्न विचारला तर त्यांच्या लक्षात राहील आणि ते उत्तर देतील. त्यामुळे घरी सर्वांनी आरती, भजन, स्तवन व्यवस्थित केलं पाहिजे. लेकरांच्या कानावर हे शब्द गेले पाहिजेत, लेकरांची बुद्धी, लेकरांचं मन शांत राहत जाईल, त्यांच्याही मनामध्ये सात्विक भाव उमटतील आणि त्यामुळे घराचं वातावरण एकदम नंदनवनासारखं होऊन जाईल, थोडक्यात सांगायचं म्हणजे. तर अशी हे जे तीन खेळ आहेत ते एकदम सुंदर असे निखिलजींनी इथे सांगितलेले आहेत. निखिलजी आढाव असं त्यांचं नाव आहे आणि त्यांनी जर पूर्ण परिचय कमेंट बॉक्समध्ये दिला तर चांगलं होईल. त्यांनी जर हा व्हिडिओ पाहिला तर लगेच त्यांनी कमेंट करावी तशी, पूर्ण त्यांचं गाव कुठे राहतात काय नाही पूर्ण जर कमेंट केली तर चांगलं होईल. भ्रमणध्वनी नंबर दिला तर मी त्यांच्याशी संपर्क आवश्यक करेल, कारण पुढच्या काही त्यांच्याशी मला वार्ता करायच्या आहेत. असो, आपलं विषयांतर बऱ्यापैकी झालेलं आहे, तर आपल्या मूळ विषयाकडे येऊयात. या चरित्रामध्ये तुम्हाला समजणार आहे की तो ब्राह्मण स्वामींकडे का गेला नाही.
सेंदूरजनी ब्राह्मणा आभासू कथन. सेंदूरजनी या गावी एका ब्राह्मणाला आभासत्व कथन म्हणजे त्याला आभास व्हायचा. काय आभास व्हायचा समोर येणारच आहे. मग गोसावी सेंदुर्जनासी बीजे केले. स्वामी सेंदुर्जन या गावी गेले. गावा उत्तरे अग्ने वडाखाली गोसावी आसी आसन झाले. स्वामी गावाच्या उत्तर दिशेला अग्नेय वडाखाली उत्तर दिशेला गेले आणि उत्तर दिशेला गेल्यानंतर आग्नेय दिशेला म्हणजेच एक वडाचं झाड होतं तिथे, त्या आग्नेय दिशेला, त्या आग्नेय दिशेच्या वडाच्या झाडाखाली स्वामी आसनस्थ झाले. ते ब्राह्मण पिंपळाखाली स्थिती भोगत बैसले असती. स्वामी बसले वडाच्या झाडाखाली, बाजूला एक पिंपळाचं झाड होतं, त्या पिंपळाच्या झाडाखाली तो ब्राह्मण स्थिती भोगत बसलेला आहे. तो बाईसी म्हणितले बाबा हा पैलू तो ब्राह्मणू नव्हे. बाईसा म्हणतात बाबा हा तो ब्राह्मण आहे ना ज्याला पूर्वी तुम्ही स्थिती दिली. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात होय बाई हो, हा तोच ब्राह्मण आहे. बाईसी म्हणितले या काय झाले बाबा. बाबा हा तोच ब्राह्मण जर आहे तर याला काय झालं बरं? स्वामी इथं बसलेले आहेत, यावं स्वामींच्या पाया पडावं, दंडवत घालावे, दर्शनाचा लाभ घ्यावा, याला काय झालं असं बसायला? बाबा ते देखिले आहे परी बाबा जवळी नाही. बाबांना पाहिलं तरी पण स्वामीच्या जवळ हा ब्राह्मण यायला तयार नाही. काय झालं बरं याला? सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात बाई तो या ते तेथची देखत असे. स्वामी म्हणतात बाई तो ब्राह्मण मला तिथेच बघत बसलेला आहे, मी त्यांना तिथेच दिसतोय त्या ब्राह्मणाला त्या पिंपळाच्या झाडाखाली. बाईसी म्हणितले, बाईसा म्हणतात हे काही बाबा असं कसं काय बरं? बाबा तरी येथ असती मातो कैसा तेथ देख तू असे. बाबा तर इथे आहेत म्हणजे स्वामी तर इथे वडाच्या झाडाखाली, तो पिंपळाच्या झाडे झाडाखाली कसं काय स्वामींना बघत आहे बरं? बाईसी म्हणितले, बाईसा म्हणतात बाबा बोलावो जाऊ, त्याला बोलावून आणू का बरं? सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात बाई बोलावा जा, ठीक आहे जा बोलावा. बाईसे गेली, बाईसा गेली बोलवण्यासाठी. मग म्हणितले, मग बाईसा म्हणते भटो तुमते बाबा बोलावित असती. बाईसा जाऊन त्या ब्राह्मणाला म्हणतात भटो तुम्हाला बाबा बोलवत आहेत म्हणजेच स्वामी बोलवत आहेत. तर तेही म्हणितले, तो ब्राह्मण म्हणतो बाई हे नव्हती गोसावी येथची असती. त्याला आभास असा व्हायला लागला जणू काही स्वामी त्याच्या समोरच बसलेले आहेत आणि म्हणून तो ब्राह्मण म्हणायला लागला बाई हे काय बरं बाबा माझ्या तर समोर बसलेले आहेत स्वामी. आम्ही गोसाविया जवळीची असो आणि आम्ही सदोदित या गोसाविया जवळ म्हणजेच सर्वज्ञ Shri Chakradhar Swami जवळ असतो. जया पिंपळातळी गोसाविया ते देखुनी स्थिती झाली तया पिंपळातळी प्रतिदिनी येऊनी बैसती.
स्वामींची आणि त्याची पूर्वी जी भेट झाली होती पिंपळाच्या झाडाखाली, त्याच झाडाखाली याला दररोज स्वामी बसलेले दिसायचे आणि प्रतिदिनी तो तिथे येऊन बसायचा. त्याला असं वाटायचं मी स्वामींजवळच बसलेलो आहे. त्याला असं आभासत्व दर्शन व्हायचं त्याला. बाईसी म्हणितले हे नव्यती भटो बाबा पहिरास्ती. बाईसा म्हणतात हे नवती भटो हे नाहीत का म्हणे, हे बाबा पलीकडे बसलेले आहेत वडाच्या झाडाखाली. तीही म्हणितले, ब्राह्मण म्हणतो हे नवती गोसावी गोसावी पासी असी जे. ब्राह्मण म्हणतो हे नाहीत का गोसावी, हे काय पिंपळाच्या झाडाखाली देव बसलेले आहेत, मी त्यांच्या समोरच बसलेलो आहे आणि आपण स्वामी जवळच असलं पाहिजे, तुम्ही काय मला दुसरीकडे नेत आहात बरं, असं तो बाईसांना म्हणतो. बाईसे मागोती गोसाविया पासी आली. बाईसा परत स्वामींपाशी आल्या, कारण तो ऐकायला तयार नव्हता. मग गोसाविया पुढावघी गोष्टी सांगितली आणि मग त्या बाईसांनी स्वामी पुढे सर्व गोष्ट सांगितली. बाबा तो नाही, काय गोष्ट सांगितली की तो ब्राह्मण म्हणत आहे मला देव इथं पिंपळाच्या झाडाखालीच दिसत आहेत, आणि म्हणून बाईसा म्हणतात जाऊन स्वामींपाशी, बाबा तो नाही, तो काही यायला तयार नाही. हे नवती गोसावी उभे असती सर्वज्ञ म्हणितले बाई चातकू असे. तो काय म्हणतो बरं, स्वामी म्हण बाईसा जाऊन स्वामींना म्हणतात की तो यायला तयार नाही आणि तो असा म्हणत आहे की हे काय स्वामी इथंच उभे आहेत, स्वामी इथंच मला दर्शन देत आहेत, स्वामी माझ्या समोरच बसलेले आहेत, असा तो म्हणायला लागलेला आहे. मग या उपरांत स्वामी म्हणतात बाई चातकू असे तो गावोगावी देशोदेशी नद नदी बावी पोखरणी असती. तो म्हणायला लागलेला आहे, जो ब्राह्मण जो म्हणायला लागला होता की देव इथेच आहेत, या संदर्भावर स्वामी एक दृष्टांत सांगतात चातकाचा. बाई चातक असेल, चातक पक्षी असतो, तो गावोगावी फिरतो, गावोगावी देशोदेशी नदनदी बावी पोखरणी असती, गावोगावी देशोदेशी नदी आहे, नद आहे. आता नदी म्हणजे काय, तर नदी शब्द हा स्त्रीलिंगी झाला आणि नद म्हणजे काय, हा पुलिंगी शब्द झाला. आता नद कुठे आहे तुम्हाला माहिती आहे का? या भारतामध्ये नद कोणता आहे जर तुम्हाला माहिती असेल, नदींचे नाव तर सर्वांना माहिती आहेत, गोदावरी आहे, तापी नदी आहे, बऱ्याच काही नदी आहेत, कावेरी आहे, भीमा ही पण नदी आहे बरं का, नाव तुम्हाला वाटलं पुरुषलिंगी आहे पुलिंगी आहे, परंतु ती नदी आहे. कृष्णा पण नदी आहे, परंतु ह्या सर्व नद्याच आहेत, नदी आहे. हे नद कोणता आहे तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नाहीतर मी मग तुम्हाला उत्तर उद्याच्या सत्रामध्ये देणार आहे की नद कोणता आहे.
किंवा तुम्हाला जर उत्सुकता असेल नद कोणता आहे माहिती करून घेण्याची तर कमेंट बॉक्समध्ये तसे कमेंट करा की आम्हाला उद्याच्या सत्रामध्ये नक्की भारतामध्ये नद कुठे आहे हे सांगा, म्हणजे मी तुम्हाला नक्कीच उद्याच्या सत्रामध्ये नद कोणता आहे आणि कुठे आहे हे तुम्हाला नक्की सांगणार आहे उद्याच्या सत्रामध्ये. तर तो तोपर्यंत थोडं सस्पेन्स ठेवूया आपण. तरी परी तेथचे उदकन स्वीकरी, त्या नदीचे, त्या नदाचे, बावीचे, पोखरणीचे उदक कधीही तो चातक पीत नाही. वरवती चाचू करुणी उदलिया मेघाची वास पाहे. मेघांकडे काय करतो तो, वरवती चांचू करून म्हणजे त्याची चोच जी असते ती अशी वरवते करून त्या आकाशातील ढगांकडे पाहतो की कधी या ढगातून पाणी पडेल आणि कधी मी पिऊ. तो वर्षे ते तो स्वीकरी, आणि त्या ढगातून जर थेंब पडले पावसाचे तर तो पितो. बाईजा तयाचे खांद चुरा. इथे स्वामींना सांगायचं होते की तो जो आहे तो स्वामींच्या ठिकाणी वेधल्या गेलेला आहे, स्वामी त्यांना साक्षात दिसत आहेत आणि म्हणून तो स्वामींपाशीच बसायला पाहिजे असं त्याला वाटत आहे आणि म्हणून तो स्वामींपाशी बसलेला आहे. पिंपळाच्या झाडाखाली त्याला स्वामी दिसत आहेत. हे आभासत्व दर्शन स्वामीच ठेवून गेले होते तिथे. असा तो दैवाचा आणि भाग्याचा होता. स्वामी गेले तरी स्वामींनी त्याला आभासत्व दर्शन ठेवून गेले की त्याला सदोदित स्वामी दिसत राहतील. आणि मग स्वामी म्हणतात की बाई तिथं जाऊन त्याला काय करा तर त्याचे खांदे खांदे जे असतात ते खांदे चुरा. मग बाईसे गेली त्याचे खांद चुरिले, बाईसा गेल्या तिथे आणि त्यांचे जे खांदे असतात ते चुरले स्थिती भंगण्यासाठी. आणि स्थिती भंगली आणि स्थिती भंगून गेली. हे काय बाई गोसावी के तुम्ही केधवाली ती. आणि मग तो ब्राह्मण म्हणतो बाई गोसावी कुठे गेलेत आणि तुम्ही कधी आलात बरं, असा तो प्रश्न करतो. उठिला बाईसा दंडवत घातले, उठला तो बाईसांना दंडवत केले आणि बाईसी म्हणले, बाईसा म्हणतात पेल नव्हती पलीकडे त्या वडाच्या झाडाखाली स्वामी बसलेले आहेत असं बाईसा त्यांना सांगतात. बाबा तुम ते बोलावित असती. आणि बाईसा म्हणतात त्या ब्राह्मणाला की तुम्हाला बाबा बोलावत आहेत. मग गोसावी ते देखिले आणि उठिला. आणि मग स्वामींना पाहिलं, कारण की वडाचं झाड काय जास्त दूर नव्हतं की स्वामी दिसणार नाहीत, आसपासच होतं. आणि त्याला तिथे स्वामी बसलेले दिसले वडाच्या झाडाखाली आणि लगेच तो तिथून उठला. मग आले दंडवत घातले श्रीचरणा लागले. आणि मग तो ब्राह्मण आला, स्वामींपुढे साष्टांग दंडवत घातलेले आहेत, स्वामींना स्वामींच्या पाया पडलेला आहे तो. मग गोसावी ते विनविले, मग स्वामींना तो विनंती करतो, जी जी माझ्या आ माझ्या घरा बीजे करावे जी, माझ्या घरी चला तुम्ही, असं तो स्वामींना विनंती करतो. गोसावी तयाची विनवणी स्वीकारली, स्वामींनी त्यांच्या विनंतीचा स्वीकार केला.
आणि मग त्याची घरा बीजे केले, स्वामी त्यांच्या घरी गेले. सडा सम्मार्जने चौकरंग माळिका भरलिया, सडा टाकला. सम्मार्जन म्हणजे शेणाने व्यवस्थित अंगण सारून घेणे, चौकरंग माळिका म्हणजे रांगोळी काढणे, अशा सर्व व्यवस्थित केलं. गुढिया तोरणे उभिलिया. बघा, पूर्वीच्या काळामध्ये कोणतंही मंगळ काळ असो, स्वामी घरी येत आहेत म्हणजे मंगळ काळच झाला. आणि मंगळ काळाच्या प्रसंगी गुढ्या उभारणे हे आपली संस्कृती आहे. आपण मोठ्या मोठ्या पदयात्रा पाहतो, कोण्या जर गावात गेल्या तर त्या गावातले लोक गुढ्या उभारून स्वागत करतात. जे हल्लीचे काही तथाकथित पुरोगामी लोक आहेत, जे लोक म्हणतात की गुढ्या तोरणं उभारू नये, गुढ्या लावू नये, गुढ्या ह्या चांगल्या नसतात. काही लोक सांगतात असे अर्धवटराव असतात, काही अर्धवट विद्या जीवजाय सध्या जे लोक म्हणतात की गुढ्या ह्या फक्त छत्रपती संभाजी महाराजांना, जे धर्मवीर होते, धर्मासाठी ज्यांनी बलिदान दिलं, असे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मारलं आणि त्या दिवशीपासून गुढीचा सण चालू झाला, असे जे म्हणणारे अर्धवट ज्ञानी आहेत त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो, हे जे मी लीळाचरित्र ग्रंथ वाचत आहे या ग्रंथाला आठशे वर्ष पूर्ण झालेले आहेत. आठशे वर्षापूर्वी घडलेली ही लीळा आहे आणि आठशे वर्षापूर्वी गुढ्या लावण्याची रीत, परंपरा, संस्कृती होती आपली. आणि छत्रपती संभाजी महाराज कधी वारले? हे अलीकडे वारले सोळाशे एकोणनव्वद साली. तर असं म्हणणारे जे लोक आहेत त्यांना असं वाटते फक्त की हिंदूचे जे सण असतात ते सण साजरे होऊ नये, त्यांची संस्कृती बंद पाडावी, असे जे विघ्नसंतोषी लोक असतात हे लोक अशा सणावारावर असे काही अभद्र टिप्पणी करत असतात. अशा लोकांपासून आपण सर्वांनी सावध राहिलं पाहिजे. तर इथे बघा तुम्ही, स्वामी घरी येत आहेत म्हणून या ब्राह्मणाने गुढ्या लावलेल्या आहेत. तर आपणही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची जयंती असेल तर घरी गुढी लावली पाहिजे. गुढीपाडव्याला तर आपण सर्वजण गुढ्या लावतोच, परंतु चक्रधर स्वामींची जयंती आहे, मंगळ काळ आहे, तर घरी गुढी लावली पाहिजे. श्री दत्तात्रय महाराजांची जयंती आता येणार आहे, तर दत्तात्रय महाराजांच्या जयंतीच्या दिवशी पण गुढी लावलीच पाहिजे. कारण या परमार्गाला जे आदी गुरु आहेत, मार्गादी मूळ असे ते माहूर निवासी, सह्याद्रीच्या त्या माहूर गडावर राहणारे श्री दत्तात्रय महाराजांचा जन्मदिवस आहे, जयंती आहे, तर त्या दिवशीही आपण गुढी लावली पाहिजे. मंगळ काळ आहे आणि म्हणून आपण लावली पाहिजे. तर पाचव्या अवताराचा जो जन्मदिवस असतो तोही मंगळ काळात असतो. तुम्हाला जशी वेळ भेटेल, जशी फुरसत भेटेल, ज्या अवताराच्या दिवशी तुम्हाला वेळ भेटेल त्या दिवशी तुम्ही गुढ्या लावा. सगळ्याच अवताराच्या दिवशी जर जमल्या तर चांगली गोष्ट आहे. जर जमत नसेल, तुम्ही फार व्यस्त असाल कामामध्ये, तर काही हरकत नाही. काही विशिष्ट अवताराचा तुम्ही जन्मदिवस साजरा करा आणि त्या दिवशी गुढी लावा. तर गुढीपाडव्याला तर गुढी लावलीच पाहिजे. एरी एरवी पण आपण गुढी लावली पाहिजे ज्यावेळेस आपल्या घरी मंगळ काळ असतो.
तर मग त्या ब्राह्मणाने गुढ्या उभरवल्या, तोरणे उभवले, चरणक्षाळन केले, स्वामींचे पाय धुतले. मग मर्दना मादने झाले, स्वामींना मर्दना झाली, मादने झालं. मर्दना म्हणजे उटणं लावून मालिश केली छानपैकी, आणि मादने म्हणजे स्नान घातलं स्वामींना. पूजा आरोगण झाली, पूजा झाली, आरोगण झाली. टिळे लाविले, स्वामींना टिळा लावला, विडा वळगविला, स्वामींना टिळा स्वामींना टिळा लावल्यानंतर विडा पण दिला आरोगण झाल्यानंतर. पोहडू पोहडू झालं, स्वामी झोपले आणि थोड्या वेळानं उठले पण. तेथची गोसाव्यासी वस्ती झाली, आणि तिथेच त्या ब्राह्मणाच्या घरी, सेंदुर्जन या गावी त्या ब्राह्मणाच्या घरी स्वामींना मुक्काम झालेला आहे. मग उदेक गोसावी डोड विहिर्यासी बीजे केले, आणि मग उदेक म्हणजे सकाळी दिवस निघाल्यानंतर लगेच स्वामी डोड विहिर्याकडे निघालेले आहेत. तर आजचे सत्र आपल्या इथे संपलेलं आहे. तुम्हाला नक्कीच स्वामींचे चरित्र आवडलं असेल. अजून जर लाईक केलं नसेल व्हिडिओला तर लगेच लाईक करा, कारण मी नवनवीन असे चरित्र तुम्हाला दररोज ऐकवण्यासाठी या चॅनलवर अपलोड करत असतो. तर हे लीळा जी आहे या लीळेमध्ये एक सुंदर उदाहरण आपल्याला इथे दिसते की जो गुणी असतो, जो परमेश्वराच्या ठिकाणी जो व्यक्ती आवडी ठेवतो, अशा व्यक्तीला स्वामी असा लाभ देतात. बघा त्या ब्राह्मणाला, ब्राह्मण किती दैवाचा म्हणावा लागेल की त्याला स्वामी गेल्यानंतर दर्शन व्हायचं, जे भटोबासाने कधी झालं नाही. भटोबासांना फक्त आसन शिनस्थळीवर दर्शन दिलं, ताकोताची भाजी जी लीळा जी आहे ती लीळा जशास तशी त्यांना दिसली, त्यानंतर कधी दिसली नाही. परंतु या ब्राह्मणाला स्वामी निघून गेले तरी पण आभासाचं दर्शन स्वामींनी ठेवलं होतं. किती दैवाचा भाग्याचा असेल. हां, एवढं निश्चित आहे. तुम्हाला असं वाटेल की भटोबासांपेक्षा हा दैवाचा भाग्याचा होता, तर तशातला काही भाग नाही. भटोबास हे आपल्या महानुभाव पंथाचे पहिले आचार्य आणि ईश्वर प्राप्तीला गेलेले होते. हा ब्राह्मण ईश्वर प्राप्तीला जाईल किंवा न जाईल, कोण्या भावनेने आणि स्वामींची पूजा अर्चा केली हेही माहिती नाही, याविषयी संभ्रम आहे. तर भेटूया उद्याच्या नवीन सत्रामध्ये स्वामीच्या एका नवीन चरित्रासह, आणि तोपर्यंत दंडवत प्रणाम, जय श्रीकृष्ण. नवीन दर्शकांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि त्यांना जर अशा चरित्रामध्ये आवडी असेल देवाच्या, तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, त्यामध्ये ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी स्वामीचे चरित्र अपलोड केल्यानंतर सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामीच्या चरित्राचं श्रवण करू शकाल. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये एका नवीन स्वामीच्या चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम, जय श्रीकृष्ण. दंडवत हो.